गणपती बाप्पा मोरया. Aparna's Kitchenमध्ये आज आपण करणार आहे बाप्पाचे आवडते असे अगदी सोपे चुरमा लाडु किंवा चुरमामोदक. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही लगेच क्लिकही करा. पहा तर आपण करूया. हे सोळा मोदक आपले एवढ्या साहित्यामध्ये झालेले आहेत. या मोदकासाठी काय काय रेसिपी केलेली आहे. चुरमा लाडु करण्यासाठी आपण अशी कणिक घेतलेली आहे. ही साधारण मी दोन कप घेतलेली आहे. आपण हे मुद्दाम गणपती स्पेशल करत आहे ना. मीठ चवीपुरतं, त्यानंतर यामध्ये आपण तूप दोन चमचे घालायचं आहे. आणि आता ही कणिक असं तूप सगळं लावून दुधामध्ये मळायचं आहे. आपली बघा चुरमा लाडूची ना आपली लहानपणापासूनच गट्टी जमलेली असते. अगदी शाळेच्या टिफिनला आपल्याला लहानपणी चुरमा लाडु आपण बरेचदा नेलेले असतात आणि सगळ्यांचा आवडता आणि ओळखीचा लाडु म्हटलं तर चुरमा लाडु येईल की पोळीचा लाडु किंवा आपण त्याला चुरमा लाडु असं म्हणतो. म्हणून तर तो आपल्या गणपती बाप्पाला आवडत असेल असं मला वाटतं नेहमी, कारण गणपतीच्या प्रसादात चुरमा लाडु हा मुख्य असतो. दुधात कणिक आपण मळलेली आहे. ही पंधरा मिनिट झाकून ठेवायची. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे यातील बारीक सारीक टिप्स तुम्हाला कळतील. याच्या आपण नॉर्मल चपाती जाड थोडी करून घेऊया. थोडे जाड करायच्या ह्या, फार पातळ नको आहेत आपल्याला. तूपच लावायचं कारण आपण ह्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी करणार आहे. आप तुम्ही नेहमीची चपाती घेतली तरी चालेल, एरवी आपण उरलेल्या चपातीचं सुद्धा करू शकतो. थोडी अशी दाबून चपाती भाजायची आहे आपल्याला. ही तूप लावायचं चपाती भाजताना. एरवी तुम्ही उरलेल्या चपातीचे सुद्धा मुलांना पोळीचा लाडु करू शकता किंवा अगदी सगळ्यांना लहान मोठ्यांना आवडतो. आणि लाडु म्हटलं की लहानपणीची आठवण येते, प्रत्येकाने खाल्लेला असतो. खरपूस होऊ द्यायची, थोडी दाबून भाजायची. अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेणार आहे. आता ह्या पोळ्या गार झालेल्या आहेत बघा. दोन वाटीच्या साधारण ह्या सहा जाड पोळ्या झाल्या. ह्या अशा आपण आधी हाताने मोडून घ्यायच्या सगळ्या.
बस, गॅस बंदच केला, पण तरी चमचाभर तुपामध्ये मी इथे काजू आणि बदाम रोस्ट करून घेते, म्हणजे ते छान लागतात. तुम्ही अगदी बारीक केलेत तरीसुद्धा चालेल, थोडे मी मोठे ठेवलेत. वाटताना पोळी मिक्सरला लावताना केले तरी हरकत नाही. आता ही पोळी आपण मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, फक्त पण जाड फिरवायची, फार बारीक नाही करायची, थोडीशी जाडसरच राहू देत. अशी मिक्सरला पोळी आपण फिरवलेली आहे, सगळी फिरवून घेणार मी. आणि त्यामध्ये मग आपल्याला वेलदोड्याची पावडर, त्यानंतर ड्रायफ्रूट्स आपण केलेले आहेत ते सगळे घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गूळ, आता गूळ आपण हा माझा मऊ गूळ आहे बघा, म्हणून मी यामध्ये मिक्स करते, नाहीतर कडक गूळ असेल तर तुम्ही त्याचे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवले तरीसुद्धा चालेल पोळीबरोबर. यामध्ये आता आपण तूप घालूया. आपण पोळी भाजतानाही तूप घातलं होतं, लावलेलंही होतं, त्यामुळे आता काही खूपच घालायला पाहिजे असं नाही. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्हाला मी महत्त्वाची टीप सांगितली, गूळ कडक असेल तर मात्र तुम्ही मिक्सरमध्येच फिरवा, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. असे आपले लहान मोठ्यांचे आवडते चुरमा लाडु झालेले आहेत. याचं मिश्रण हे तयार झालेलं आहे. या गणपतीला बऱ्याच ठिकाणी नैवेद्याचा प्रसाद हा असतो आणि आपला शाळेत डब्याचा पोळी उरली तर आणि एरवीही करायचा हा मस्त असा लाडु आहे. हे बघा, तर असे आपण लाडु आता मी मोदकाच्या शेपमध्येही करणार आहे, कसे ते दाखवते. हे बघा, असे हे लाडु आपण करून घ्यायचे गोल. आणि तुपामध्ये तूप घातल्यामुळे आणि त्यामध्ये दूध असल्यामुळे हे टिकणार आहेत तीन ते चार दिवस तरी. आता आपल्याकडे असा मोदकाचा हा साचा आहे असतो, तर तो साचा घेतलाय, त्याला थोडंसं मी तूप लावणार आहे आणि हा असा मुटका करून यामध्ये ठेवायचा आणि हे दाबायचं आहे. अशा पद्धतीने मी हे साच्यातले मोदक मोदक करत आहे, म्हणजे आता सध्या खास गणेश चतुर्थीसाठी आहे म्हणून व्यवस्थित भरलेलं आहे हे. असा सुरेख आपला मोदक बघा, वा किती छान शेप आलेला आहे. असे मी चुरमा मोदक म्हणते, सगळे करून घेणार आहे. बाप्पा मोरया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला, आवडला का हे नक्की कमेंट्समध्ये मला सांगा आणि नक्की लाईकही करा. असेच आपण वेगळे मोदकाचे बरेच प्रकार केलेले आहेत, तेही जरूर पहा.